कंडारी बुद्रुक येथील अनेक महिन्यांनी बंद पडलेले जलजीवन अखेर गावकऱ्यांच्या आग्रहाने परमेश्वर नाईकवाडे यांच्या हस्ते उद्घाटन. बदनापूर तालुक्यातील कंडारी बुद्रुक येथे गावकऱ्यांच्या आग्रहाने सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर नाईकवाडे यांनी गेली तीन महिने वन विभाग, तहसील, पाणीपुरवठा विभाग, झेडपी असे सर्वच अधिकारी यांचा पाठपुरावा करून शेवटी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा सुरळीत गावकऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर नाईकवाडे यांच्या हस्ते केले उद्घाटन. गावकऱ्यांच्या सहकार्याने या उद्घाटनाप्रसंगी सरपंच भरत खाडे, दिनकर ढाकणे, पिंटू सोनोने, कृष्ण खरात, काकासाहेब ढाकणे, पाशाभाई आणि अनिसभाई भगवान ढाकणे खाडे, काकासाहेब भाऊ ढाकणे, पिंटूभाऊ सोनोने, कृष्णभाऊ खरात, पाशाभाई, अनिसभाई भगवान ढाकणे, रविभाऊ बकाल, गणेश बकाल, बाबासाहेब कायंदे, सर्जेराव जिजा, मनोहर खाडे, नानाबाबा शिंगारे, जनार्दन खाडे, भारत ढाकणे, श्रीकांत गुंठे, श्रीधर ढाकणे, प्रेमदास राठोड, कचरू बाबा, रामभाऊ खाडे, अशोक राठोड, सुनील राठोड, विनायक राठोड, परमेश्वर राठोड, नामदेव ढाकणे, रामू रगडे, समस्त कंडारी येथील गावकरी व महिला यावेळेस उपस्थित होते.
मला सायकल नव्हती, आज तुमच्या माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादानं चार चार गाड्या आहेत. तर सांगायचा उद्देश, चांगले कर्म करा, ईश्वराला काहीच मागू नका, काहीच मागू नका. सकाळ ते संध्याकाळ चांगले कामं करा. सर्वात महत्वाचा एक अतिशय महत्वाचा मुद्दा सांगतो, एखाद्याने तुमच्यावर थोडेफार उपकार केले की ती जाणीव ठेवा, कोणी असू दो, ती जाणीव ठेवणे म्हणजे पुण्य, जाणीव विसरणे म्हणजे पाप. खरे खोटे? आज आपण एक कार्यक्रम का आयोजित केला तर तुमचं जलजीवन बंद पडलेलं, चेअरमन पाईपलाईन बंद पडली, सात आठ महिने झाले असेल. मला दोन तीन महिन्यापूर्वी काही गावात कार्यक्रमानिमित्त आलो, मला कळालं. आता आमचे दिनकर भाऊ, भगवानराव यांनी, भरत भाऊ यांनी जवळून पाहिले, सारे मंडळींनी, काकासाहेब भाऊ असलेले सारे वन विभाग असल, फॉरेस्टर असल, आपले तहसील असल किंवा ते इंजिनियर असल, मी माझ्या पद्धतीनं त्यांना कसं आपलं काय काय केलं ते तो भाग पूर्ण वेगळा. पण आपण एखादी क्लिप व्हायरल झाली तर एका मिनिटाची क्लिप पाहतो रामभाऊ, पण त्या क्लिप माग माझा त्याग फार असतो. मला सकाळी सात ते रात्री दहा लोक शेतकऱ्यांचे फोन येतात, मी फोन घेतो, अधिकाऱ्याला बोलतो. आता रोज दहा वीस शेतकऱ्याचे काम करतो, तो आपला दैनंदिन भाग वेगळा होऊन गेला आहे का नाही? मी प्रत्येकाला बोलताना सांगित असतो की हे आपलं फार अनमोल जीवन आहे. जीवनात येऊन आपण चांगली कामं करा आणि हात काळे करू नका. आपल्याला पैसा का